नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आशा वर्कर्स ऑफ तळेगाव दाभाडे रोटरी सिटीची स्थापना नुकतीच प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे या ठिकाणी करण्यात आली. एकाच कलरच्या सुंदर अशा साड्या परिधान करून सर्व आशाताई एकत्र आल्या होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्रातील वरील सभागृह रांगोळी, फुलांनी आणि फुग्यांनी अतिशय उत्कृष्ट सजवण्यात आले होते. हा नवीन क्लब स्थापन करण्यात येत असल्यामुळे सर्व आशाताईंच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशाताई या सर्वांचा एक समूह तयार करून त्यांचा क्लब स्थापन करण्यात आला. या माध्यमातून समाजामध्ये जात असताना या आशाताईंना रोटरी क्लबची चांगली मदत मिळेल यासाठी हा क्लब स्थापन करण्यात असल्याचे प्रतिपादन डिस्ट्रिक्ट डायरेक्टर सुबोध मालपाणी यांनी केले. या प्रसंगी रेखाताई भेगडे, असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज, डिस्ट्रिक्ट डायरेक्टर सदाशिव काळे, सचिन कोळवणकर, असिस्टंट गव्हर्नर दीपक फल्ले, क्लब ट्रेनर दिलीप पारेख, ज्येष्ठ सल्लागार हरिश्चंद्र गडसिंग, माजी अध्यक्ष मनोज ढमाले, सुरेश शेंडे हे यावेळेस उपस्थित होते. तळेगाव शहरातील कर्तव्यदक्ष नागरिक हा पुरस्कार मान्य श्री सुरेशराव शिंदे यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तळागाळातील नागरिकांसाठी कार्य करत असल्यामुळे त्यांचा हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आशाताईंचे कार्य खूप कौतुकास्पद आहे. त्यांना रोटरीकडून निश्चित मदत मिळेल अशी आशा रेखा भेगडे यांनी व्यक्त केली. तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी व त्यांना मदत करण्यासाठी आशाताई या घरोघरी जात असतात. त्यामुळे या आशाताईंचा एक समूह तयार करण्याचा निश्चय केला होता व त्यांना रोटरीच्या माध्यमातून सहकार्य करण्याची भूमिका घेण्यात आली, असे उद्गार रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी केले. आशाताईंच्या वतीने उपाध्यक्ष संबंधी साळवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व रोटरी सिटीकडून आम्हाला भरपूर सहकार्य मिळत आहे आणि पुढेही मिळत राहील, त्यामुळे आम्ही खूप समाधानी आहोत असे मत व्यक्त केले. आशाताईंच्या क्लब अध्यक्षपदी सौ अनिता भेगडे, उपाध्यक्षपदी सौ मंदाकिनी साळवे, सचिवपदी सौ वैशाली मेठल आणि ॲडमिन डायरेक्टर सौ शालिनी रणभरे यांची निवड करण्यात आली. रोटरी सिटीचे डायरेक्टर संतोष परदेशी यांची सल्लागारपदी निवड करण्यात आली. तसेच यावेळी रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. प्रकल्प प्रमुख असिस्टंट गव्हर्नर दीपक फल्ले, सहप्रकल्प प्रमुख विनोद राठोड, बसप्पा भंडारी, संजय वाघमारे, प्रसाद पादीर, रितेश फाकटकर, मनोज नायडू, राकेश ओसवाल, मनोज राठोड यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटरियन प्रशांत ताये यांनी तर आभार प्रदर्शन उपाध्यक्ष भगवान शिंदे यांनी केले. या प्रसंगी रोटरी सिटीचे सदस्य व आशा वर्कर मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.